नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. रेकीची दीक्षा घेतल्यानंतर आपल्यामध्ये काय काय बदल होतात, त्यात एक महत्त्वाचा बदल होतो म्हणजे प्रत्येक कर्म आपण विचारपूर्वक करायला लागतो. कर्माचा आणि रेकीचा खूप जवळचा संबंध आहे. बघा, प्रत्येकजण काही ना काही कर्म करत असतो. चांगले विचार करणं हा पण एक कर्म आहे. जेव्हा आपण सातत्याने दुसऱ्यांच्या चांगल्याचा विचार करत असतो, त्याद्वारे या ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद आपल्याला मिळायला लागतात, आपल्याद्वारे इतरांना मिळायला लागतात, आपल्या पूर्ण फॅमिलीमध्ये मिळायला लागतात. मी म्हणते की खूप जवळचा संबंध आहे. प्रत्येक कर्म खूप विचारपूर्वक करा. मी बघते बऱ्याच लोकांना की जेव्हा ते कर्म करत असतात, मग त्याच्यात काही वेगळी कर्म जेव्हा ते करत असतात, त्यांना असं वाटतं की ते कोणाच्या लक्षात येत नाही आहे. पण तुमचं मन असतं की मन तुम्हाला खात राहते की अरे आपण जे कर्म करतोय ते खरंच योग्य आहे का. प्रत्येक कर्माचा हिशोब लिहून ठेवला जातो. असे मानण्यात येते की आपल्या खांद्याच्या ठिकाणी स्थित आहेत चित्रगुप्त, आणि जे लिहून ठेवत आहे तुमच्या प्रत्येक कर्माचा हिशोब. तुम्ही कोणाशी कसं वागताय, तुम्ही कसं बोलताय, तुमचे विचार काय आहेत, आणि त्यातनं जर तुम्ही वेगळी काही कर्म केले असतील तर त्याचे भोग पण तुम्हाला या जन्मातच भोगावे लागतात. भोग हे कोणालाही चुकलेलं नाही आहे. त्यामुळे खूप विचारपूर्वक नीतीने चाला. खरंचच म्हणजे ह्या वैश्विक शक्तीद्वारे या ब्रह्मांडीय विविध दैवी शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. प्रत्येक कर्माचे आपण आभार मानायला लागतो आणि त्या दैवी शक्तीला आपण प्रार्थना करतो की माझ्याकडनं सतत चांगले कर्म होऊ दे. panchtatवांनी तयार झालेले हे शरीर, जसं पहिलं तत्व आहे पृथ्वी तत्व, पृथ्वी तत्वरूपी आपण प्रत्येक गोष्टीचे आभार मानतो. मग त्यावर असतं ही पवित्र धरणी माता, त्या धरणी मातेवर असलेला प्रत्येक सजीव सृष्टी, त्यांचे आपण आभार मानतो जी पृथ्वी तत्व स्वरूपामध्ये आहे. आपली स्थावर असलेली मालमत्ता, आपले घर, त्याचे आपण आभार मानतो. त्याद्वारे त्या जागांचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. त्यानंतर ह्या पवित्र भूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या ज्या जलतत्वाशी संबंधित आहे आणि त्या जलतत्वाचा संबंध आहे आपल्या शरीरातल्या जलतत्वाशी.
आपण त्या जलतत्वाचे खूप आभार मानतो आणि त्याद्वारे चंद्रतत्व म्हणजे चंद्रनाडी जे आपल्या मनाशी संबंधित आहे त्याद्वारे आपले मन शांत व्हायला लागते, चांगली कर्म आपल्याकडनं व्हायला लागतात. इथे पण आहे परत कर्मांचा हिशोब आणि जो आहे तुमच्या चांगल्या मनाशी संबंधित. सतत चांगले विचारच आपल्या डोक्यात यायला लागतात. त्यानंतर आहे मणिपूर चक्र, जे आहे अग्नितत्वाशी संबंधित. ऊर्जेची देवता सूर्यनारायण यांचे आपण आभार मानतो. या ऊर्जेच्या देवतेद्वारे आपल्याला भरभरून ऊर्जा मिळते, अग्नितत्व मिळते, ज्याद्वारे आपले शरीर अग्नी व्यवस्थित काम करत आहे. त्या अग्नि देवतेचे आपण आभार मानतो आणि जेव्हा सातत्याने आपण तिचे आभार मानतो त्याद्वारे अग्नि देवतेचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. त्यानंतर अनाहत चक्राच्या ठिकाणी असलेली शिवशक्ती, एक अशी शक्ती, ब्रह्मांडीय शक्ती, शिव आणि त्यांची शक्ती म्हणजे पार्वती, आदिमाया आदिशक्ती. जेव्हा त्यांचे आपण आभार मानतो त्याद्वारे वायुतत्वरूपी हनुमानजींचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. आणि ह्या ठिकाणी असलेला महत्त्वाचा स्नायू आपले हृदय, त्या सक्षम हृदयाचे आपण आभार मानतो. आपल्या चांगल्या हृदयाचे, आपला बघण्याचा दृष्टिकोन ह्या जगाकडे पूर्ण बदलून जातो. समोरची व्यक्ती कितीही कशी वागली तरी आपण त्याच्याबद्दल सातत्याने चांगलाच विचार आपल्या डोक्यात येतो. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. सगळ्यांना सुख मिळू दे, प्रत्येकाला इच्छित जे असेल ते मिळू दे, सगळ्यांची दुःख कमी होऊन जाऊ दे आणि या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना भरभरून मिळू मिळू दे, ही भावना आपली जास्तीत जास्त दृढ व्हायला लागते. बघा, आपण या जगामध्ये येताना काहीही घेऊन आलेलो नाहीये, काहीही घेऊन जाणार नाहीये. हे आयुष्य खूप क्षणभंगूर आहे. मग का आपण सतत त्या गोष्टींमध्ये अडकून असतो? मला ही गोष्ट पाहिजे, मला ती गोष्ट पाहिजे, मला असं पाहिजे, मला तसं पाहिजे. ह्या गोष्टीमध्ये आपण सतत अडकलेलो असतो आणि त्याद्वारे आपण ह्या पवित्र मनुष्य योनीमधनं आपल्याला मुक्तताच मिळत नाही, कारण आपण त्या फेऱ्यामध्येच अडकून राहतो.
आत्ताच काही वर्षापूर्वी आपण महामारी बघितली की ज्याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांना त्यांचे प्राण गमवावे लागले. तेव्हा आपण बघितलं की या दैवी शक्तीपुढे आपण काहीही करू शकत नाही. एकदा या निसर्गाचा कोप झाला तर आपण काहीही त्याच्यापुढे आपण हतबल होतो. जेव्हा ह्या अशा गोष्टी घडतात तेव्हा आपल्याला जाणीव होते की आपली माणसं किती गरजेची आहेत, चांगले आशीर्वाद घेणं किती गरजेचं आहे. आपण खूप भाग्यवान आहोत. आपल्याला जेव्हा आपण शरीर आपलं तय आपल्याला मिळालेलं आहे ते सगळं सक्षम आहे, प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करतोय, आपल्याला नातेवाईक भरपूर आहे, तरी पण आपण फक्त कर्म करण्याकडे न लक्ष देता कर्म आपण विविध वेगळ्या विचारांचे करत असतो, ज्याद्वारे आपण स्वतःहून आपल्या चक्रांमध्ये ब्लॉकेजेस तयार करतो, नकारात्मक ऊर्जा तयार करतो. राग आला की आपण त्या व्यक्तीबद्दल जे नको असलेले शब्द वापरतो, वेगवेगळे बोलतो. आपण जे काही शब्द वापरतो ते अतिशय विचारपूर्वक वापरा. जेव्हा आपण असे शब्द वापरतो त्यावेळेस तुम्ही त्या प्रकारचं कर्म केलेलं आहे. कितीही राग आला तरी शांत राहा. वेगळा विचार करणं हे पण एक प्रकारचे कर्म आहे, ज्याची कुठे ना कुठे नोंद होत आहे. कधीही कोणाला दुखवू नका. रेकीचे जे पाच तत्व आहे की माझा कोणावरही राग नाही आहे. प्रत्येक वेळेला तुमची पाटी कोरी करा, म्हणजे आपला राग कोणावर राहतच नाही. मी कशाचीही चिंता करत नाहीये. चिंता करा की फक्त माझ्या मनात कुठले वाईट तर विचार येत नाहीये, चांगलेच विचार माझ्या मनात येऊ दे, याची तुम्ही देवाला तुम्ही प्रार्थना करा. सातत्याने जेव्हा आपण चांगले विचार करतो, चांगली कर्म आपल्याकडनं घडायला लागतात. स्वतःचं काम अगदी लक्षपूर्वक करा.
आत्तापर्यंत आयुष्यामध्ये आपल्याला ज्या ज्या गोष्टी मिळाल्या आहेत, ज्या व्यक्ती भेटलेल्या आहेत, प्रत्येकाचे खूप आभार माना. आपल्याला ज्या व्यक्ती भेटलेल्या आहेत, आपल्याला ज्या गोष्टी मिळाल्या आहेत त्या कदाचित कोणाला मिळाल्या पण नसतील. म्हणून सदैव त्या परमात्म्याचे खूप आभार माना, शिवशक्तीचे खूप आभार माना. होईल तेवढी लोकांची सेवा करा, तसे विचार करा आणि मग बघा या शक्तीचे तुम्हाला कसे आशीर्वाद मिळायला लागतात. विशुद्ध चक्र, तुमच्या विचारांमध्ये शुद्धता यायला लागते. आकाश तत्वरूपी तुमचे विचार व्हायला लागतात आणि ह्या विचारांद्वारे, ह्या पवित्र मनुष्यद्वारे तुम्हाला कुठल्या गोष्टी चांगल्या करता येईल त्याचा आपण सातत्याने विचार करायला लागतो. असे आहे हे विशुद्ध चक्र आणि आज्ञाचक्र, जे सगळ्या गुरूंचे स्थान. रेकी गुरूंना स्मरण करून आपण ह्या चक्रावर ध्यान करतो आणि फक्त आणि फक्त भविष्याचा चांगला विचार, आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊलींचे आशीर्वाद घेऊन आपण ह्या चक्रावर ध्यान करतो. त्याद्वारे त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळायला लागतात आणि आपल्याद्वारे कोणाचे चांगले व्हावे हा विचार आपला दृढ व्हायला लागतो. त्यानंतर आहे सहस्त्रहार चक्र, जे परमतत्वाशी संबंधित आहे, शिवशक्तीशी संबंधित आहे. आपल्याद्वारे जेव्हा आपण जास्तीत जास्त विविध कर्म करायला लागतो तर त्या कर्मांचा हिशोब या सहस्त्रहार चक्राद्वारे त्या शिवशक्तीशी जोडले जातात, म्हणजे त्या कर्मांचा हिशोब व्हायला लागतो. आणि हे कलियुग आहे, प्रत्येक विचार अगदी व्यवस्थित करा. जेवढा जास्त आपण चांगला विचार करू समोरच्याचा, तेवढे भरभरून या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याकडे यायला लागतात. एक अशी शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे. आपल्या विचारांची दिशा बदला. आपल्या आयुष्यात आपल्याला ज्या ज्या गोष्टी मिळाल्यात त्या प्रत्येकाचे खूप आभार माना. आपल्या स्वतःची नक्की खूप काळजी घ्या. या शरीराची काळजी तर नक्कीच घ्या, पण त्याबरोबर आपले मन किती चांगले राहील याची तुम्ही काळजी घ्या. सतत मनामध्ये चांगले विचार येण्यासाठी चांगल्या गोष्टी तुम्ही ऐका, चांगल्या लोकांच्या सं संपर्कात राहा.
यूट्यूब हे असं माध्यम आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या गोष्टी पण भरभरून मिळतात. खूप आभार मानायचे यूट्यूबचे, एक असे माध्यम की जे चांगल्या गोष्टींना पण प्रेरित करते आणि खूप बदल व्हायला लागतात तुमच्या अंतरंगामध्ये. सतत जेव्हा आपण दुसऱ्यांच्या चांगल्याचा विचार करतो त्याद्वारे लॉ ऑफ अट्रॅक्शनप्रमाणे ब्रह्मांडीय वैश्विक शक्ती सगळ्यात अगोदर तुम्हाला आशीर्वाद द्यायला लागते. तर अगदी आवर्जून सगळ्यांनी शिकावी अशी ही रेकी जी तुमचं जीवन बदलून टाकते आणि प्रत्येक कर्म तुम्ही अगदी विचारपूर्वक करायला लागतात. सगळ्यांबद्दल सतत चांगले विचार करा, आहे त्या आपल्या नात्यांची जपणूक करा. खूप सुंदर हे जीवन आहे आणि क्षणभंगूर अशी ही मनुष्य योनी आहे. फक्त ह्या मनुष्य योनीवर प्रेम न करता आपल्या पवित्र आत्म्यावर प्रेम करा, समोरच्यावर प्रेम करा. समोरच्यामध्ये आहे ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार माना. श्री शिवाय नमस्तुभ्यम. या शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळू दे, सगळ्यांचं कल्याण होऊ दे, ही माझी प्रामाणिक इच्छा. प्रत्येक कर्म करताना विचार करा की हे कर्म खरंच बरोबर आहे का? मी कोणाबद्दल जेव्हा बोलतोय तेव्हा हे खरंच किती सत्य आहे. या पवित्र मनुष्य योनीचे, ह्या क्षणाचे, सुंदर दिवसाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार माना. या वैश्विक शक्तीचे खूप खूप आभार. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार.